पावसासंदर्भात आताची मोठी बातमी मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. उद्यापासून म्हणजेच चोवीस जून मंगळवारपासून राज्यातील निम्म्यापेक्षाही जास्त भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो, उद्या म्हणजेच चोवीस जून मंगळवारी महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात मोठा जोरदार पाऊस आपल्याला उद्या झालेला पाहायला मिळेल. उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं देखील प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला उद्याच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये उद्या आणि परवा दोन दिवस मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठी अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भात पाहायचं झालं तर विदर्भात सर्वाधिक जास्त पावसाचा जोर आपल्याला नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.